नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सोळा जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता सुनंदा ही सर्वांसमोर मानसीला बोलते की नाही नाही, ह्या मुलीमुळे जर घरात एवढे प्रॉब्लेम झाले तर मला ही मानसी घरात ठेवायची नाही आहे, मला तिच्याशी संबंध ठेवायचे नाही ते. असं जेव्हा ही सुनंदा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा तेजसला आईचा खूप राग येतो. तेजस बोलतो की अगं आई, तू असं काय बोलतेस? अगं मानसीने आपल्या घरासाठी काय काय केलं आणि तू चक्क आज असं बोलायला लागली. असं पण इकडे तेजस आता आपल्या आईला बोलत असतो. तेवढ्यामध्ये हे सर्व ऐकून गायत्री खूप खुश होते. गायत्री लगेच बोलते की अहो, वेळ काळ सर्व सिद्ध करेल, तुम्ही डायरेक्ट काही असं आरोप करू नका, असं पण इकडे ही गायत्री बोलत असते. तेवढ्यामध्ये आता गायत्री ही या सुनंदाला बोलते की सासूबाई आता हॉस्पिटलमधून आल्या आहेत, सासूबाई ह्या हॉस्पिटलमधून आल्या आहेत, त्यामुळे त्यांना आराम करावा लागणार आहे, त्यांना अजिबात कुणीच कसलेच प्रश्न विचारायचे नाही, असं ही नीच गायत्री घरातील सर्वांना सांगून ठेवते. सासूबाई चला तुम्ही रूममध्ये आराम करायचा बरं का, आणि वाट सोडगं जाऊ दे आम्हाला, असं ही मानसीला गायत्री बोलते आणि सुनंदाला लगेच आपल्या हातामध्ये हात घेऊन तिला आता आतमध्ये घेऊन जात असते. तेजससुद्धा एका हाताला आपल्या आईला बरोबर पकडत असतो. त्यानंतर हे सर्व तात्या बघत असतात. तात्या मनुताईला बोलतात की अगं मनुताई, तू नको एवढी निराश हो, कारण थोडा वेळ राग आहे तिच्या मनामध्ये, सुनंदा नक्कीच तुला माफ करेल, असं हे तात्या आता मनुताईची समजूत काढत असतात. सूरज दादासुद्धा बोलतो की वहिनी, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल, असं पण सूरज आपल्या वहिनींना बोलतो. आता आभा आणि गीतासुद्धा जवळ उभे असतात, परंतु मनुताईच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. मानसी आपल्या मनाशी बोलते की परंतु आईंच्या मनातील गैरसमज कसा बाजूला होईल. दुसरीकडे तेजस जो आहे ते तेजस आता या मानसीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे ही नीच गायत्री जी आहे ही आपल्या या सुनंदाच्या रूममध्ये येते आणि त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि दरवाजावर थोडासा नॉक असा आवाज करते आणि सासूबाई येऊ का आतमध्ये, असं ही गायत्री विचारत असते. बघा मित्रांनो, काही वेळेस ही गायत्री त्या सासूबाईचा किती रागराग करत असते आणि आज तर काय तिला चक्क पाजर फुटलाय, कारण फक्त तिला सुनंदा तिच्या बाजूने करून घ्यायची असते म्हणून तिचं हे सर्व सुनंदाच्या पुढे पुढे करण्याचं काम सुरू असतं. त्यानंतर इकडे आता ही गायत्री बोलते की आता बरं वाटत असेल ना सासूबाई तुम्हाला. त्यानंतर जो काही कपातला चहा असतो तो बशीत ओतते आणि त्यावर थोडीशी फुंकर मारून आता तो चहा प्याय प्यायला ह्या सासूबाईंना देते. आणि हे बघा आता सासूबाई, तुम्ही फक्त आराम करायचा आहे, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, कारण तुम्हाला त्रास होता कामा नये, तुम्हाला जर त्रास झाला तर मला नाही सहन होणार, असं ही गायत्री आता या आपल्या सुनंदाला बोलत असते. बघा सासूबाई, तुम्हाला अजून एक सांगते, की अजिबात ह्या मानसीला माफ करायचं नाही बरं का तुम्ही, ती मुलगी खूप बेकार आहे, तिच्यामुळेच आपल्यावर ही वेळ आली, तुमच्यावर सुद्धा. सासूबाई मला तुम्हाला एक विचारायचं आहे, विचारू का? तर सुनंदा बोलते की हो विचार ना. तर इकडे गायत्री लगेच आता बोलते की तुम्ही हा जो निर्णय घेतला तो स्वतःच्या मनाने घेतला का? अहो मला एक सांगा की तुम्ही तिच्यावर एवढे चिडले होतात तरी पण तेजस बघा ना तिची किती बाजू घेत होता. तुम्ही खरोखर सासूबाई खूपच चिडल्या होत्या हो, आत्तापर्यंत तर मी एवढं चिडलेलं तुम्हाला कधीच बघितलं नाही. मानसी घर सोडून निघून गेली होती त्याचा खूप राग आहे ना तुम्हाला, असं पण ही गायत्री या सुनंदाला विचारते. त्यावेळेस इकडे सुनंदा लगेच बोलते की मानसी जर घरी आली असती ना तरी मी सर्व काही राग आहे तो विसरून गेले असते, परंतु मी स्वतःच्या डोळ्यांनी जे काही मानसी आणि रणजितचं बघितलं आहे ना त्यामुळे मी नाही विसरू शकत ते, असंही गायत्रीलाही सुनंदा सांगू लागते. आता सुनंदालाही गायत्री विचारते की सासूबाई काय बघितलं तुम्ही रणजितचं आणि मानसीचं? मला एक म्हणायचं सासूबाई, तुमच्या मनाला किती राग येतो ना हे फक्त मीच ह्या घरात समजू शकते, तुम्हाला माझ्याशिवाय दुसरं कुणी नाही समजून घेऊ शकत, मीच एकटी अशी आहे की मी तुम्हाला समजून घेऊ शकते, असं पण ही जी काही गायत्री आहे ती आपल्या ह्या सुनंदाला बोलत असते. तर इकडे आता ही गायत्री सांगते की काय बघितलं सांगा ना तुम्ही सासूबाई मला. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा बोलते की ज्यावेळेस मी ऑफिसमध्ये गेले होते ना त्यावेळेस रणजित आणि ही मानसी दोघे इतके काही एकमेकांच्या जवळ आले होते तुम्हाला काय सांगू, आणि मला नाही देखवलं बरं का काय मानसीचं हे वागणं अजिबात, असं पण ही सुनंदा आता या गायत्रीला सांगत असते. आता नाटकी गायत्री तर लगेच तोंडालाच हात लावते. मित्रांनो आता हिचाच सर्व काही प्लॅन असतो, परंतु हे सर्व नाटकं असतात. त्यानंतर इकडे ही जी काही गायत्री असते ती बोलते की अहो सासूबाई मला एक सांगा, तिने तर रणजितच्या ऑफिसमध्ये राजीनामा दिलाय ना, मग ती त्याच्या ऑफिसमध्ये कशी पोचली? असं पण इकडे ही आपली गायत्री जी आहे ती या सुनंदाचे कान भरू लागते. मला माहीत आहे का मानसी जी आहे ना ती ऑफिस ती तुम्हाला माहिती आहे का कुणामुळे सुटली, तर त्या रणजितमुळे. रणजितच तिला जामीनदार झाला आणि त्यामुळे तिची सुटका झाली, असंही सुनंदाला ही गायत्री सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली मानसी आहे ती किचनमध्ये असते आणि ती सुनंदासाठी ज्यूस बनवत असते. तेव्हा तेजस तिथे जातो. तेजस बोलतो की तुम्ही आईसाठी ज्यूस बनवता का? तर आता इकडे हा तेजस असं बोलल्यामुळे गायत्री काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर इकडे पुन्हा आपला तेजस जो आहे तो ह्या मानसीला विचारतो की सांगा ना किती ज्यूसला ही मोसंबी किती लागेल, तरी पण मानसी काहीच बोलायला तयार नसते. मानसी आता ह्या तेजसकडे बघत राहते. तेजस आता बोलतो की बोला ना माझ्याशी प्लीज, किती दिवस तुम्ही अशा बोलणार नाही आहे, किती दिवस अशा गप्प गप्प राहणार आहे, अहो काहीतरी बोला, असं पण तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो.
इकडे आता ही आबा ह्या दोघांना असं बोलताना बघत असते तेव्हा आबा खूप खुश होते आणि आबा या आपल्या दादाकडे बघत असते. त्या तेवढ्यामध्ये आता इकडे ही आपली ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते की काय तुमची बडबड सुरू आहे राष्ट्रहित, तुम्ही थोडं शांत राहत जा ना, मला मदत करा चला बरं. असं पण इकडे ही मानसी जेव्हा आता ह्या तेजसला बोलत असते तेव्हा तेजस खूप खुश होतो आणि आबा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. आता आबा लगेच या आपल्या दादा आणि वहिनीसमोर येते आणि बोलते की काय आबा, नाश्ता झाला का? त्यावेळेस आबा बोलते की हो वहिनी, केव्हाच झाला माझा नाश्ता. त्यानंतर इकडे तेजस आता समोर उभा असतो तेव्हा मानसी लगेच बोलते की तुम्ही काय माझ्याशी असे असे बघत उभे राहिले, काहीतरी मदत करा. असं पण इकडे ही आपली मानसी जेव्हा तेजसला बोलते तर तेजस खूप खुश होतो. नंतर आता तेजस आणि मानसी हे दोघेही मिळून या सुनंदासाठी छान असं ज्यूस बनवणार असतात. अगदी छान प्रकारे ते ज्यूस आता त्या दोघांनी मिळून बनवलेलं असतं. आता हे सर्व बघून आबा तर खूपच खुश झालेली असते. आबा खुश होऊन त्यांच्या दोघांकडे बघत राहते, कारण दोघांनी एकत्र येऊन ते ज्यूस आईसाठी बनवलेलं असतं. आता इकडे ही मानसी तेजसला बोलते की खरोखर खूप मस्त बनवलं बरं का तुम्ही हे ज्यूस. त्यानंतर आता तेजस या मानसीकडे बघत राहतो आणि आता ही आबा बोलते की खरोखर तुम्ही दोघं एकत्र आले की मला खूप बरं वाटतं, तुम्ही दोघं म्हणजे एक आयडियल कपलच आहे माझ्यासाठी, असं पण ही आबा आता बोलत असते. तुम्ही दोघं पुन्हा एकदा घर सावरून घ्या बरं का, असं पण ही आबा आपल्या भावाला बोलत असते. तेव्हा आता आबा खूप खुश होऊन या दोघांकडे बघत राहते. तेजस आणि मानसीसुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे ही मानसी जी आहे ती बोलते की सर्व काही अगदी तुमच्या मनासारखं होणार आहे, त्यामुळे तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका आणि मी पटकन एवढं मावशीला ज्यूस देऊन येते बरं का, असं पण ही आपली मानसी जी आहे ती तेजसला बोलते आणि लगेच पटकन ते इकडून जाते. त्यानंतर इकडे आता आभा आणि तेजस हे दोघेच रूममध्ये असतात. आता इकडे आभा बोलते की खरोखर दादा माझा खूप चांगला आहे. त्यावेळेस आता इकडे तेजसला कुणीतरी बाहेर आवाज देत असतं. त्यानंतर आता इकडे तेजस लगेच बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, जातो मी तिकडे. तेवढ्यामध्ये आता आभा बोलते की जा आता वहिनी गेली आहे, मी आवरते इकडे. तेवढ्यामध्ये इकडे आता ही गायत्री आणि सुनंदा ह्या दोघी एकमेकींशी बोलत असताना तेवढ्या तात्या तिथे येतात. तात्या आता ह्या सुनंदाला विचारतात की तुझी तब्येत कशी आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री लगेच उठून उभी राहते आणि तात्यांना बोलते की अहो तब्येत त्यांची खूप चांगली आहे, आता थोडासा त्रास होणारच ना, असं पण ही गायत्री आता तात्यांना सांगू लागते. आता कुठेतरी त्या आजारपणातून बाहेर आलेल्या आहे, त्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागणार आहे, असं पण इकडे ही सुनंदा आता तात्यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आपली ही मानसी जी आहे ती मावशीसाठी म्हणजे सुनंदासाठी ज्यूस घेऊन येते आणि मावशीला बोलते की मावशी मी तुमच्यासाठी ज्यूस बनवलं, घ्या ना एवढं, तुम्ही काहीच खाल्लं नाही ना, प्लीज तुम्ही एवढं ज्यूस घ्या, तुम्हाला बरं वाटेल, असं पण इकडे ही गायत्रीसमोर ही आपली सुनंदाला मानसी बोलत असते, परंतु सुनंदा काही मानसीकडे बघायला तयार नसते. तेवढ्यामध्ये इकडे आता हे जे काही आपले तात्या असतात, तात्या बोलतात की अगं सुनंदा बघ ना, तिने तुझ्यासाठी ज्यूस बनवून आणला, असं काय करतेस, घे ना ते ज्यूस, असं हे तात्या आता बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की त्यांना त्रास होईल असं शक्यतो काहीच करू नका, असं पण ही गायत्री आता या तात्यांसमोर बोलत असते. तात्या बोलतात की माझ्याकडे दे ते ज्यूस, मी देतो सुनंदाला ते ज्यूस, असं पण इकडे तात्या जेव्हा बोलत असतात तेव्हा ही सुनंदा बोलते की माझा जीव जरी गेला ना तरी मी ह्या मुलीच्या हातचं काहीच खाणार पिणार नाही, असं जेव्हा आता ही सुनंदा बोलत असते तेव्हा मात्र मानसीला खूप राग येतो आणि बिचारी मानसी तिथून निघून जाते, कारण तिच्या मनाला खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की जो काही हा तेजसचा मित्र आहे ना आहे ना सुयोग, आता हा तेजसला भेटण्यासाठी आलेला असतो. खूप दिवसांमधून आलेला असतो तो, त्यामुळे तो आता तेजसवर खूप रागावतो. तेजसला बोलतो की काय रे, अरे एवढं सर्व घडलं तरी तू मला का सांगितलं नाही? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की प्लीज मला एवढ्याच वेळेस माफ कर. तेवढ्यामध्ये आता हा जो काही सुयोग आहे तो बोलतो की जमणार नाही अजिबात, तू मला का सांगितलं नाही, तू विसरलास ना मला? तेवढ्यामध्ये आता सुयोग बोलतो की बरं ठीक आहे, चल करतो माफ एवढ्या वेळेस. आता मला एक सांग, वहिनीच काय आहे तेच मला सांगतील, चल घरामध्ये वहिनी मला सांगतील, असं पण इकडे आता हा सुयोग जो आहे तो आपल्या तेजसला बोलत असतो. त्यानंतर आता तेजस थोडासा विचार करू लागतो. इकडे आता सुयोग या तेजसला बोलतो की काय प्रॉब्लेम आहे तुला, तू का बोलायला तयार नाही आहे? आता काकूंना तर डिस्चार्ज मिळालेला आहे, मग तू कशासाठी टेन्शन घेतोस, असं पण इकडे आता हा जो काही सुयोग आहे तो तेजसला बोलत असतो. तुझा संसार आता नव्याने सुरू होणार आहे, चल तू, असं जेव्हा सुयोग आता या तेजसला बोलत असतो तेव्हा तेजस बोलतो की तसं काहीच होणार नाही आहे. कारण आता जे काही मानसी या तेजसला बोललेली असते की आपल्या दोघांमध्ये जे काही नातं आहे ते फक्त चार भिंतीच्या आत असणार आहे, ते फक्त कुणालाच कळता कामा नये, असं या मानसीचं बोलणं जे आहे ते तेजसला आठवतं आणि तेजस सर्व काही आता ह्या आपल्या सुयोगला सांगत असतो. त्यानंतर सुयोग बोलतो की जाऊ दे तेजा, अरे तुला किती वाईट वाटत असलं तरी पण मी वहिनींना समजावून सांगेल, तू नको टेन्शन घेऊ, असं पण आता सुयोग या तेजसला आधार देत असतो. इथून पुढे नव्याने संसार सुरू करू शकता तुम्ही, नका टेन्शन घेऊ, एवढं मी तुम्हाला दोघांनाही समजावून सांगेल. पण सुयोग जो आहे सुयोग आता बोलत असतो. सुयोग बोलतो की अरे तू आणि वहिनी जर एकत्र नाही आले तर संपतरावांना कसं बरं वाटेल सांग ना, त्यामुळे तुम्हाला दोघांना एकत्र यावंच लागेल, असं पण इकडे आता सुयोग या तेजसला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजसला हा संपतराव सवळ असल्याचा भास होतो आणि इकडे संपतराव तेजसला बोलतात की अहो तेजस साहेब, तुम्हाला जरी मनुताई माफ करायला तयार नसली तरी ती एक दि एक ना एक दिवस नक्कीच माफ करेल. जुना गडी आणि नवं राज्य असं होणार आहे तुमचं, असं पण तेजसला संपतराव बोलत असतात. तर आता इकडे तेजस लगेच बोलतो की सॉरी बरं का संपतराव, चुकलो मी, असं हा तेजस आता या संपतरावांची माफी मागत असतो. लकी चार्मसाठी हे जे काही नातं आहे ते खोटं नाही आहे माझ्या, खरोखर माझं लकी चार्मवर खूप प्रेम आहे, असं पण आता इकडे तेजस या संपतरावांना सांगू लागतो. त्यांचं जे काही नातं ह्या कुटुंबाशी आहे, घराशी आहे, ते कधीच मी तोडून देणार नाही आहे, असं पण तेजस आता संपतरावांशी बोलत असतो. इकडे आता तेजस आता जेव्हा संपतरावांशी बोलत असतो तेव्हा मात्र हा जो काही आपला आपला सुयोग आहे तो जवळ उभा राहून बघत असतो. तेवढ्यात आता पोलीस इन्स्पेक्टर चौकशीसाठी या आपल्या प्रभूंच्या घरी येतात. सुयोगचं लक्ष आता या पोलिसांकडे जातं. सुनंदा ही तात्यांना सांगत असते की मला तो ज्यूस नको आहे, मी काही झालं तरी पण तो ज्यूस पिणार नाही आहे, असं पण इकडे ही जी काही आपली सुनंदा आहे ती तात्यांना बोलत असते आणि तात्या आता सुनंदाकडे बघत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ही गायत्रीला सांगते की सुनबाई तो ज्यूस बाहेर फेकून दे. आता ही गायत्री खूप खुश होते आणि तो ज्यूसचा ग्लास जो आहे तो उचलते आणि सासूबाईंना बोलते की अहो एवढं छान ज्यूस वाया घालवायचं मला नाही पटत हो, प्या ना थोडंसं, असं पण इकडे ही नाटकी गायत्री ह्या सुनंदाला बोलत असते. त्यानंतर आता ही गायत्री ते ज्यूस आता या तात्यांना देते आणि बोलते की अहो तुमच्या लाडक्या मनुताईने केलं आहे तर घ्या ना थोडंसं. तर तात्या काही ते ज्यूस घ्यायला तयार नसतात. आता तात्या खूप रागाने ह्या सुनंदाकडे आणि ह्या गायत्रीकडे बघत राहतात. इकडे ही सुनंदा लगेच आता या गायत्रीकडे बघते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की आता मीच पिते हे ज्यूस, नका पिऊ कुणी, असं पण ही गायत्री आता सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर जे असतात ते आपल्या ह्या तेजसला बोलतात की आम्हाला सुनंदा प्रभूचं स्टेटमेंट घ्यायचं आहे, नेमकं अपघात कसा घडला हे त्यांना विचारायचं आहे, असं पण जेव्हा आता इन्स्पेक्टर तेजसला बोलतात तर तेजस बोलतो की चला या आतमध्ये, आणि तेजस आता त्यांना घेऊन इकडे आतमध्ये येतो. तर दुसरीकडे आता ताते जे असतात ताते ह्या सुनंदाला बोलतात की अगं तू प्लीज समजावून घे, आपली मानसी जी आहे ती खूप चांगली आहे, असं पण तात्या आता या सुनंदाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर आतमध्ये येतात. तेजस आपल्या आईला आवाज देतो आणि त्यानंतर इकडे आता तात्या लगेच बोलतात की कोण आलंय. तेवढ्यामध्ये इकडे सूरज लगेच बोलतो की पोलीस इन्स्पेक्टर आले आहेत, त्यांना आईची साक्ष घ्यायची आहे, असं सूरज आता तात्यांना सांगतो. गायत्री तिथेच असते. गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की हिने जर आता खरी कबुली दिली तर अवघडच व्हायचं. हिला साक्ष जी आहे ती आता आपल्याला हिची साक्षच फिरवावी लागेल असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते. असं बघायला मिळतं की आता पोलीस सर्वांसमोर ह्या आपल्या सुनंदाला विचारू लागतात की आम्हाला एक सांगा, तुमचा जो काही अपघात घडलेला आहे तो अपघात कुणी जाणून बुजून घडून आणला की मानसीनेच घडून आणला की अजून कुणी घडून आणला? तुमचा संशय नेमकं कुणावर आहे तेवढं आम्हाला सांगू शकता का? असं जेव्हा आता हे पोलीस इन्स्पेक्टर सर्वांसमोर आपल्या या सुनंदाला विचारू लागतात तेव्हा मात्र सुनंदा ही आता सर्वांकडे बघत असते आणि सर्वांचं लक्ष सुनंदाकडे लागलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.